नमस्कार. महाराष्ट्राचं राजकारण पुरोगामी आहे असं सातत्यानं आपण ऐकत असतो. पुरोगामी राजकारण म्हणजे काय? प्रगतिशील महाराष्ट्र म्हणजे काय? शाहू फुले आंबेडकरांच्या विचारांचा महाराष्ट्र म्हणजे काय? तर सगळ्यांना सामावून घेणारा महाराष्ट्र आणि पुढचा विचार करणारा महाराष्ट्र म्हणजे पुरोगामी महाराष्ट्र. म्हणजे विशिष्ट जातीला शिव्या घालणारा महाराष्ट्र म्हणजे पुरोगामी महाराष्ट्र, असंच त्याचं वर्णन करावं लागेल. बहुतेक पुरोगामित्वाची व्याख्या अशीच असते. म्हणजे एका पक्षाला शिव्या घातल्या की तुम्ही पुरोगामी, एका जातीला शिव्या घातल्या की तुम्ही पुरोगामी, एका वर्गाला शिव्या घातल्या की तुम्ही पुरोगामी. पुरोगामी नावाची नवी व्याख्या सुरू झालेली आहे. म्हणजे मला आश्चर्य याचं वाटलं की ते प्रकरण आता मागं पडू लागलंय, पण त्या प्रकरणात मागं पडताना सुद्धा जे काही महाराष्ट्राने अनुभवलं ते फार इंटरेस्टिंग आहे. म्हणजे तीन मिनिटात ब्राह्मणाला संपवू पाहतो म्हणणारा व्यक्ती आणि त्या व्यक्तीचं उदात्तीकरण करणारा दुसरा व्यक्ती, या दोघांच्या वरती जेव्हा गुन्हे दाखल होतात तेव्हा या दोघांना वाचविण्यासाठी कोण पुढे येतं, कोण कोण पुढे आलेलं असतं, जरा हे समजून घेणं आवश्यक आहे. या दोघांना वाचवायला रोहित पवार पुढे आलेले असतात. रोहित पवार तर आपल्या कार्यकर्त्यांच्या विषयामध्ये हो मी होतो समोर असं थेटपणे म्हणून टाकतात, थेटपणे. म्हणजे जे जी माणसं वाईट गोष्टी करतात ती शरद पवार, रोहित पवार यांच्याशी संबंधित का असतात हा माझ्या समोर पडलेला गंभीर प्रश्न आहे. आणि थेट यांना वाचवण्यासाठी जाणं हे यांचं धोरण असतं. जरा मी तुम्हाला अजून काही घटना रोहित पवारांना आठवण करून द्यायची आहे, उगी करून द्यायची आहे म्हणून सांगतो, जरा बघून घ्या. तुम्हाला आठवत असेल, दिल्लीमध्ये कृषी मंत्री असलेल्या शरद पवार एका कार्यक्रमाला जात असताना एका तरुणाने शरद पवारांच्या कानाखाली लगावली होती. आठवत असेल ती दृश्य मला दाखवायलाही आनंद वाटेल, एकदा बघून घ्या. या दृश्यानंतर संपूर्ण भारतामध्ये हल्लकल्लोळ माजलेला होता. केंद्रीय कृषी मंत्री असलेल्या शरद पवारांना थेट मारहाण करणं, त्यांच्यावरती हल्ला करणं कितपत योग्य आहे असा प्रश्न देखील विचारला गेला होता. बरं झालं तो व्यक्ती महाराष्ट्रातला नव्हता, नाहीतर त्याच्या जातीची अवस्था काय झाली असती देव जाणो. तो तिकडचा होता हे हे आमचं नशीब आम्ही समजतो. त्याला अटक झाली, पुढे काय व्हायचं ते झालं सगळं, त्याची केस झाली. पण जेव्हा असा हल्ला पवारांच्या वरती झाला तेव्हा भाजपच्या यच्चयावत नेत्यांनी, देवेंद्र फडणवीसांसहित सगळ्या नेत्यांनी शरद पवारांवरच्या या हल्ल्याचा निषेधच केलेला होता. असा हल्ला होऊ नये, ते योग्य नाही असंच सांगितलं होतं आणि अशा स्वरूपाचा व्यक्तिगत हल्ला नाकारलेला होता. घटना दुसरी, गोपीचंद पडळकर भाजपचे विधान परिषद सदस्य, या गोपीचंद पडळकरांनी कोरोनाच्या काळामध्ये सरकारवर टीका करता करता शरद पवारांच्या विषयी एक वाक्य उच्चारलं होतं. ते कोणतं तेही तुम्हाला मी ऐकवतो.
शरद पवार हे या महाराष्ट्राला लागलेला कोरोना आहे असं माझं मत आहे. शरद पवार हे या महाराष्ट्राला लागलेला कोरोना आहे असं माझं मत आहे. शरद पवार हे या महाराष्ट्राला लागलेला कोरोना आहे असं माझं मत आहे.
शरद पवार म्हणजे महाराष्ट्राला झालेला कोरोना आहे असं गोपीचंद पडळकर म्हणाले होते. आणि गोपीचंद पडळकरांच्या या विधानानंतर लगेच काही तासाच्या आत देवेंद्र फडणवीसांनी प्रेस कॉन्फरन्स घेऊन बोलले होते की गोपीचंद पडळकरांना आम्ही योग्य ती समज देत आहोत, शरद पवारांच्या सारख्या ज्येष्ठ नेत्यांच्या विषयी पडळकरांनी असं बोलायला नकोय अशी स्पष्ट शब्दात तंबी देवेंद्र फडणवीसांनी गोपीचंद पडळकरांना दिलेली होती. म्हणजे जेव्हा गोपीचंद पडळकर शरद पवारांच्या विषयी असभ्य भाषेत टीका करतात तेव्हा भाषेची मर्यादा राखायला हवी असं देवेंद्र फडणवीस स्पष्टपणे म्हणाले होते, तेही दाखवतो.
साहेब जे आहे हे आमचे राजकीय विरोधक आहेत, पण ते आमचे शत्रू नाही आहेत. आणि केवळ पवार साहेबच नाही तर कुठल्याही ज्येष्ठ नेत्याबद्दल अशा प्रकारचं वक्तव्य करणं हे योग्य नाही आहे. एखादी विरोधाची भावना असू शकते तर ती वेगळ्या शब्दात मांडली गेली पाहिजे, या शब्दात ती भावना मांडणं योग्य नाही. हे बोलत असताना थोडा संयम बाळगला पाहिजे. भावना कठोर असू शकतात, पण त्या कठोर भावना मांडण्याकरता शब्द हे योग्यच वापरले गेले पाहिजे.
बघितलं ते म्हणजे दोन प्रसंग तर अशी आहेत जिथे स्पष्टपणे विरोध केलेला आपल्याला दिसतो. त्याच्या पुढची घटना आपण बघूया. महाराष्ट्रामध्ये एस टी कर्मचाऱ्यांचा संप सुरू होता आणि एस टी कर्मचाऱ्यांच्या पैकी संयम सुटलेल्या काही कर्मचाऱ्यांनी शरद पवारांच्या घरामध्ये हल्ला केलेला होता. अगदी चपला फेकून मारल्या होत्या, घराच्या वर धडकले होते. आणि त्यावेळी एस टी कर्मचाऱ्यांच्या भावना जरी योग्य असल्या तरी कृती योग्य नाही असंच सगळ्या भाजपच्या नेत्यांनी सुद्धा म्हटलेलं होतं. म्हणजे पवारांच्या घरावरती हल्ला करायला जाऊ नये आणि ती कृती योग्य नाही असंच सगळ्या नेत्यांनी बोललेलं होतं, हेही तुम्हाला आठवत असेल. पुढचा मुद्दा येतो केतकी चितळेचा. केतकी चितळेंनी कुठल्या तरी कवीनी लिहिलेल्या चार कवितेच्या ओळी आपल्या फेसबुकवर टाकल्या आणि त्यावर केतकी चितळेला गुन्हा दाखल झाला. अशा वेळी केतकी चितळेने करू नये ती कृती केली आहे असं देवेंद्र फडणवीस सभागृहात बोलले होते. म्हणजे तिचं समर्थन आम्ही करत नाही असंही म्हणाले होते. पवारांच्या वरती अशा भाषेत टीका करू नये असंही बोलले होते. मला वाटतं राष्ट्रवादी काँग्रेस ज्या पुरोगामी महाराष्ट्राचा उदो उदो करत आहे त्या पुरोगामी महाराष्ट्रात यालाच म्हणत असतात. म्हणजे आपल्या विरोधी विचाराच्या नेत्यांवर कुणी असभ्य, अश्लाघ्य, धमकी वजा भाषेत काही कृती, हल्ला, शब्द वापरत असेल तर त्याचा तीव्र निषेधच केला पाहिजे या मताचे भाजपचे नेते होते. आता येऊया पुरोगामी महाराष्ट्राची परंपरा सांगणाऱ्या माणसांच्या वरती. जेव्हा देवेंद्र फडणवीसांना तीन मिनिटात जमिनीखाली गाडण्याचे, संपविण्याची भाषा बोलली गेली तेव्हा ही भाषा बोलणारा ही रोहित पवारांच्या जवळचा असतो. पुढे असं म्हणतात की पंधरा वर्ष झालं तो एम पी एस सी ची तयारी करत होता. झेपत नाही तर करतो कशाला बाबा, पंधरा वर्ष कुठं तयारी असते का? जमत नाही जी गोष्ट ती करायची आणि त्याचंही भांडवल करून पुन्हा सांगायचं की पंधरा वर्ष तयारी करणाऱ्या माणसाला नैराश्य आलं होतं आणि नैराश्यातून तो बोलला असावा. नैराश्यातून तुम्ही दुसऱ्याचा जीव घेण्याची भाषा करणार, एका समाजाचा वंशविच्छेद करण्याची भाषा करणार आणि पंधरा पंधरा वर्षे एम पी एस सी ची तयारी करायला जमत नाहीये याचा अर्थ असा असतो की ते आपलं प्रकरण नाही, ते आपल्या क्षमतेची गोष्ट नाही. अशा कार्यकर्त्याला पाठीशी घालायला रोहित पवार पुढे, अशा कार्यकर्त्याला ज्यानं या सगळ्या विषयाला फेसबुकवर मांडलं होतं अशा कार्यकर्त्याला पाठीशी घालायला रोहित पवार पुढे. हो, आम्ही काही व्हिडिओ केला तर त्याच्यावरती बॉट अटॅक करायला रोहित पवारांचीच माणसं पुढे. म्हणजे मी हे सांगतोय ती गोष्ट माझ्यावर बॉट अटॅक झाला होता तेव्हाची आहे आणि माझे व्हिडिओ चॅनल हायजॅक झाल्यावरती नेमके कोणते व्हिडिओ डिलीट झालेत हे सगळ्यांना चांगलं ठाऊक आहे आणि ते व्हिडिओ मी परत टाकणार आहे, परत टाकणार आहे, तेच व्हिडिओ परत टाकणार आहे की हे व्हिडिओ डिलीट झाले होते हे सांगण्यासाठी. त्याचा अर्थ तुम्हाला लावून घेता येऊ शकेल. म्हणजे मी काय थेट फडणवीसांशी माझी तुलना करत नाहीये किंवा तिथे नेऊन बसवत नाहीये, पण जेव्हा जेव्हा अशा स्वरूपाच्या गोष्टी येतात तेव्हा रोहित पवारांचंच नाव पुढे काय येतं हा प्रश्न आहे. जेव्हा देवेंद्र फडणवीसांना संपविण्याची भाषा बोलली गेली तेव्हा रोहित पवारांच्या पुरोगामी महाराष्ट्रातल्या पुरोगामी विचाराचं कर्तव्य हे होतं की मी अशा स्वरूपाच्या कार्यकर्त्याचा निषेध व्यक्त करतो, तो माझा कार्यकर्ता असला तरीही त्याच्यावर कारवाई केली पाहिजे असं रोहित पवारांनी बोलायला हवं होतं. पण हो माझा कार्यकर्ता आहे, काय चूक केली त्यानं असं म्हणून रोहित पवारांनी महाराष्ट्राच्या राजकारणाला पुरोगामी विचार म्हणजे बामणाला शिव्या घालणं, पुरोगामी विचार म्हणजे भाजपला शिव्या घालणं, हा नवा विचारधारा अंमलात आणण्याची धोरण स्वीकारलेलं आहे का, हा माझ्या समोरचा मोठा प्रश्न आहे. यालाच पुरोगामी महाराष्ट्र म्हणतात का? जी भूमिका शरद पवारांच्या वरती हल्ला झाल्यावरती भाजपच्या नेत्यांनी घेतली होती तीच भूमिका शरद पवारांच्याच कार्यकर्त्यांनी देवेंद्र फडणवीसांना धमकी दिल्यानंतर घ्यायला हवी पाहिजे होती, एवढं मला नक्की कळतं. आपल्याला काय वाटतं ते नक्की कळवा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.